नमस्कार मित्रांनो, टी व्ही इंडस्ट्रीतून यावेळी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण तब्बल तीन वर्ष एकमेकांच्या प्रेमात असलेली एक कलाकार जोडी आज विभक्त झाली आहे, ज्यामुळे सध्या सर्वत्र या जोडीची चर्चा आहे. ही कलाकार जोडी आहे हिंदी टी व्ही इंडस्ट्रीमध्ये नाव कमवणारी मराठमोळी अभिनेत्री तेजस्वी प्रकाश आणि टी व्ही अभिनेता करण कुंद्रा. मित्रांनो, तेजस्वी प्रकाश आणि करण कुंद्रा ही जोडी विभक्त झाली आहे. दोघांचंही ब्रेकअप झालं आहे. दोघेही तीन वर्षांपासून एकमेकांच्या प्रेमात होते. बिग बॉसच्या घरामध्ये दोघांचीही ओळख झाली. पुढे या ओळखीचे रूपांतर प्रेमामध्ये झाले आणि काहीच महिन्यांपूर्वी दोघांनीही साखरपुडा केला असल्याची चर्चा होती. लवकरच ही जोडी लग्नबंधनात अडकणार असल्याची ही माहिती आली होती. मात्र आता समोर आलेल्या वृत्तानुसार अभिनेत्री तेजस्वी प्रकाश आणि करण कुंद्रा यांचं नातं तुटलं आहे. दोघेही विभक्त झाले आहेत. तसेच मिळालेल्या माहितीनुसार दोघांमध्येही मागील काही दिवसांपासून भांडण आणि वाद होत होते, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला आहे. तब्बल तीन वर्ष या जोडीची त्यांच्या चाहत्यांमध्ये चर्चा होती. मात्र आता दोघेही विभक्त झाल्याची माहिती मिळताच त्यांच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे.